नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आरोग्यसेवक व ग्रामसेवक यांच्या निकालाची अपेक्षित तारीख का असू शकते याबद्दल सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचतील. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षांकरिता आपण एक पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम सुरू केला आहे. विद्यार्थी मित्रांनो, यात आपल्याला काय काय भेटणार आहे आता आपण याची माहिती घेऊयात. यात आपल्याला स्पर्धा परीक्षेसाठी लागणाऱ्या सर्व विषयाच्या ई नोट्स भेटतील. एकूण साठ विषय असेल यात आणि हजार पेजेसच्या नोट्स असतील. त्यानंतर पुढे डेली स्टडी टार्गेट दिले जातील. पहिल्या पंचेचाळीस दिवसात मराठी आणि इंग्लिश कव्हर केलं जाईल आणि पुढील पंचेचाळीस दिवसात जी के रिजनिंग आणि मॅथ कव्हर केले जाईल आणि शेवटचे दहा दिवस हे प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी असतील. त्यानंतर पुढे दर रविवारी झालेल्या सिलेबसवर टेस्ट घेतला जाईल आणि ॲनालिसिस केलं जाईल की तुमचं कुठे चुकतं आहे आणि तुमच्यात कुठे कमी आहे. त्यानंतर पुढे अगदी सुरुवातीपासून मार्गदर्शन केले जाईल, जसे की पुस्तक कोणतं निवडायचं, टेस्ट सिरीज कोणती निवडायची याबद्दल संपूर्ण मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पुढील वैशिष्ट्य, जर तुम्हाला एखादा विषय अवघड जात असेल तर त्याचा स्टडी नेमका कुठून करायचा, कोणतं यूट्यूब चॅनल फॉलो करायचं, कोणत्या नोट्स फॉलो करायच्या याबद्दल रेफरन्स दिला जाईल. तर अशा प्रकारे हा आपला पर्सनल मेंटरशिप प्रोग्राम असेल. त्याची फीस असेल विद्यार्थी मित्रांनो पाचशे एक रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल अधिक माहिती घ्यायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क करू शकता, अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉलही करू शकता. मित्रांनो, सर्वप्रथम आपण बघूयात एक्झाम केव्हा पार पडल्या. आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाच्या एक्झाम दहा अकरा बारा जून या दिवशी पार पडल्या. त्यानंतर आरोग्यसेवक पन्नास टक्के याच्या एक्झाम तेरा चौदा पंधरा जून या दिवशी झाल्या. त्यानंतर पुढे आरोग्य सेविका याच्या एक्झाम सोळा जून या दिवशी पार पडल्या आणि सर्वात शेवटी ग्रामसेवकाच्या एक्झाम सोळा अठरा एकोणावीस वीस एकवीस अशा पाच दिवशी एक्झाम होत्या, त्या पार पडल्या. तर विद्यार्थी मित्रांनो, झेडपीच्या एक्झाम ह्या दहा ते एकवीस जून या दरम्यान पार पडल्या. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे निकाल कधी लागेल? तर मित्रांनो, या अगोदरच्या बऱ्याच एक्झामचे आपण ऑब्झर्वेशन केले असता आपल्याला दिसून येईल की एक्झाम झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यात त्याचा रिझल्ट लागत असतो. म्हणजेच आपला रिझल्ट हा ऑगस्टच्या मिडलमध्ये लागू शकतो.
जर विद्यार्थी मित्रांनो ऑगस्ट महिन्यात रिझल्ट लागला नाही तर तो नोव्हेंबर महिन्यात जाण्याची शक्यता आहे, कारण की सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये विधानसभेच्या निवडणुकीची आचारसंहिता लागू होते. बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी मला मॅसेजद्वारे हा प्रश्न केला होता की सर, एक्झामचा निकाल केव्हा लागणार? म्हणूनच मी माझ्या एक्सपिरियन्सनुसार तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न केला आहे. हा फक्त विद्यार्थी मित्रांनो अंदाज आहे, कोणतीही ऑफिशियल माहिती अजून जाहीर झालेली नाही. तर असेच माहितीपर आणि अपडेटपर व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.